नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील पाथरड येथे कॉंग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष बाबूरावजी पवार यांच्या वाढदिवसाप्रसंगी हजारोंच्या संख्येत तालुक्यातील जनसमुदायानं पाथरड येथे एकत्र येऊन पवार यांच्यावरील प्रेम दाखवून दिलं आणि त्यांना विधानसभेच्या उमेदवारीसाठी उभे राहा असं आवाहन केलं.
कॉंग्रेस पक्षाचे गंगाधर पाटील चाभरेकर, BR Kadam, Nanded जिल्हा कॉंग्रेस कमिटी अध्यक्ष नागेलीकर, सचिव अनिल पाटील बाभळीकर, जीवन आडे, रमेश घंटलवार, दिलीप बास्टेवाड, तामसा पोलीस स्टेशन सहाय्यक सुनील माने, डॉक्टर विखे पाटील, कृषी परिषद महाराज्य उपाध्यक्ष कुलकर्णी, तहसीलदार देवसरकर, बोरगडीकर महाराज, हिमायतनगर नगरसेवक समदभाई, दत्तारामजी करंजीकर, नगर मार्केट कमिटी सभापती सुरेश बास्टेवाड, जुनेद पठाण यांसह अनेक आजी माजी नेत्यांची बाबुरावजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थिती होती. या नेत्यांच्या उपस्थितीत वाढदिवस समारोहाच्या मंचावर गंगाधर पाटील चाभरेकर यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जाहीर समर्थन देऊ असं सांगितलं. यावेळी बाबुरावजी पवार यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
आदरणीय दादा ज्येष्ठ आहेत. आताच अनेक नेत्यांनी सांगितलं की दादा तुम्ही खूप आमच्यापेक्षा वयस्कर आहात आणि तुम्हाला तुमचा अधिकार आहे, तुम्हाला तो मिळाला पाहिजे. मग चाभरेकर म्हणून मी तुमच्या सोबत आहे, माझ्यामध्ये दुमत नाही की त्यांनी म्हणले की समस्येत दोन दोन नेते आहेत. दादासाठी जर होत असेल तर चाभरेकर तलवार म्यान करायला तयार, पण परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तनाची ही लढाई आहे, सर्व पक्षाची आहे, ते पक्षावर पक्षावर बोलायचं नाही, ही नाही वेळ. दादाला शुभेच्छा आहे, पण हे व्यासपीठ तसं चाललं म्हणून मी बोलायला लागलो. परिवर्तन होण्याची वेळ आहे. आदरणीय दादाच्या पाठीशी आपण सर्व खंबीरपणे उभे आहात. दादाच्या पाठीशी तीन भाऊ आहेत. तुम्हाला माहित आहे रामायणामधली कथा. रावण हरला तो रावणाचे भाऊ सोबत नसल्यामुळे, आणि राम जिंकला तो रामाचा भाऊ सोबत होता. म्हणून ते त्रिमूर्ती ही दत्तात्रयाचा अवतार आहे पात्रामधली, आणि ही त्रिमूर्ती भाऊ सोबत असेल ती ताकद आहे. म्हणून दादाची ताकद आज सगळे भाऊ त्यांच्या सोबत आहेत.
प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, NTV news Marathi, Hadgaon, Nanded.